नमस्कार. भावशेखर, गुंतवणूक आणि इंग्रिड बर्गमन. गुंतवणूक आणि इंग्रिड बर्गमन. काही काळापूर्वी श्रेष्ठ आणि ज्येष्ठ अभिनेत्री इंग्रिड बर्गमन यांच्याशी संबंधित दोन पुस्तकं एका पाठोपाठ एक वाचली. पहिलं म्हणजे ॲलन बर्जेस यांनी लिहिलेलं माय स्टोरी हे पुस्तक आणि दुसरं म्हणजे याच पुस्तकाचा याच नावानं आशा कर्दळे यांनी केलेला मराठी अनुवाद. दोन्ही पुस्तकं वाचताना काही मुद्द्यांवर वारंवार रेंगाळायला झालं, तेव्हापासून त्यावर नकळतपणे विचार सुरू झाला आणि सुरूच राहिला. आणि असं कुठंतरी जाणवायला लागलं की हे पुस्तक जरूर एका अभिनेत्रीविषयी आहे, पण हे विचार तेवढ्या पुरेसे मर्यादित नाहीत. एकंदरीतच अर्थकारण आणि त्यातही विशेषतः गुंतवणूक क्षेत्र या दोन्ही गोष्टीला चपखलपणानं लागू पडणारे असे अनेक मुद्दे या दोन्ही पुस्तकांमध्ये आहेत. त्याची सुरुवात झाली ती या पुस्तकातल्या एका प्रसंगात इंग्रिड बर्गमन त्यांचा पहिला नवरा डॉक्टर पीटर याला सांगतात तिथपासून. अरे सगळेच जण फक्त विमा आणि कर्ज रोखे यातच आपल्यासारखी त्यांची गुंतवणूक मोजत नाहीत रे. हे तिचं वाक्य ऐकलं आणि असा उल्लेख सहसा तरी मी अभिनय क्षेत्राशी संबंधित अशा पुस्तकात याच्या आधी कधी वाचल्याचं आठवत नव्हतं. आणि त्याहीपेक्षा यातला सगळ्यात यशस्वी कारकिर्दीचं वर्णन करताना इंग्रिड बर्गमन यांनी पहिल्यांदा केलेलं आशावादी आत्मवंचना आणि काव्यमय वास्तवता हे दोन्ही शब्दप्रयोग वाचून सारखं वाटत होतं की हे शब्दप्रयोग इंग्रिड बर्गमन यांच्यासारख्या मोठ्या व्यक्तीलाच नव्हे तर तारतम्यानं या ना त्या प्रमाणात, या ना त्या नात्यानं तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांबाबत ही खरे आहेतच की. आशावादी आत्मवंचना आणि काव्यमय वास्तवता, विशेषतः आपल्या स्वतःच्या गुंतवणुकीविषयी आणि विशेषतः शेअर बाजारातील गुंतवणुकीविषयी निदान त्याबाबतच्या आपल्या कल्पना आणि संकल्पनांबद्दलचे भ्रम, भ्रमनिरास, अपेक्षा, अपेक्षाभंग, संकल्पना, कल्पना आणि विकल्पना ही आशावादी आत्मवंचना आणि काव्यमय वास्तवता. आपला त्यात सहभाग असला तर त्याचं आपण केलेलं समर्थन असो, नाहीतर आपला त्यात नसणाऱ्या सहभागाचं आपण केलेलं समर्थन असू दे, त्याचं एकदम झकास वर्णन म्हणजे इंग्रिड बर्गमन यांनी केलेला हा शब्दप्रयोग आशावादी आत्मवंचना.
असं काहीसं मनात घोळत असताना जेव्हा आपल्याला आपल्या मनाविरुद्ध किंवा अगदी आपल्या नकळत शेअर बाजारातील गुंतवणुकीत जावं लागतं किंवा ढकललं जातं आणि मग त्यातनंच जेव्हा चांगलं उत्पन्न आणि चांगला परतावा मिळतो तेव्हा एका बाजूला आपले ग्रह, पूर्वग्रह आणि दुसऱ्या बाजूला हे उत्पन्न याचं वर्णन करायला एकच शब्द समूह असतो आणि तो म्हणजे इंग्रिड बर्गमन या दोन्ही पुस्तकात, इंग्रिड बर्गमन यांनी या दोन्ही पुस्तकात सांगितलेला दुसरा शब्द प्रयोग काव्यात्मक वास्तवता. हेच बघा ना, शेअर बाजारात धोका असतो म्हणजे असतोच, म्हणून अनेक जण अनेकदा शेअर बाजाराच्या नावानं बोटं मोडत असतात. अगदी असतातच म्हणून अशी मंडळी निरनिराळ्या बँकांच्या वेगवेगळ्या योजनांचा स्वतःच्या गुंतवणुकीसाठी विचार करतात. काही प्रमाणात ते बरोबरही आहे. अगदी इथे उत्पन्नाचं प्रमाण कदाचित कमी असेल पण ते सुरक्षित मार्ग आहेत असं अत्यंत हिरिरीनं सांगितलं जातं. ज्या प्रमाणात, ज्या पद्धतीनं आणि ज्या सातत्यानं आपल्या देशाच्या बँकिंग क्षेत्राविषयी नेहमीच उलटसुलट बातम्या येत असतात हे बघता कदाचित हे विशेषण बँकांमध्ये ठेवलेल्या मिळणाऱ्या कमी दराचं की त्या ठेवींच्या सुरक्षिततेचं असा प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. अर्थातच सर्वच बँका डबघाईला आलेल्या नसून अनेक बँका उत्तम कामगिरी करत आहेत हे सत्यच आहे. पण त्याच वेळी काही महिन्यात रिझर्व्ह बँकेनं काही बँकांविषयी उचललेली दंडात्मक किंवा कारवाई पावलं जेव्हा जास्त वेगानं पडायला लागतात त्या धक्क्यातनं आपल्याला आलेला असतो काही ना मृत्यू. मृत्यू काही वेळेला आपला, काही वेळेला आपल्या गुंतवणुकीचा, काही वेळेला आपल्या मुद्दलाचा, तर काही वेळेला आपल्या व्याजाचा. मग यालाच काव्यमय वास्तवता असं म्हणायचं का, हा ज्याचा त्याचा प्रश्न. याचाच दुसरा एक पैलू म्हणजे जाणीवपूर्वक शेअर बाजारात गुंतवणूक टाळणारे अनेक गुंतवणूकदार त्यांच्याजवळील पैशाची गुंतवणूक आयुर्विमा महामंडळासहित म्हणजे आपल्या LIC सहित अनेक विमा कंपन्यांच्या योजनांमध्ये पैसे गुंतवून करतात. स्वतःच्या आयुष्याला पुरेशा प्रमाणात विमा हा उतरवलाच पाहिजे, त्यात काहीही चूक नाही. कारण आयुर्विमाला पर्याय नाही असं आयुर्विमा महामंडळाचंही घोषवाक्य आहे की फक्त याबाबत अनेकदा पडणारा प्रश्न इतकाच आहे की अशा आयुर्विमा योजना आयुर्विमा म्हणून किती वेळा घेतल्या जातात आणि गुंतवणूक म्हणून किती वेळा घेतल्या जातात आणि आयकरात सवलत म्हणून किती वेळा घेतल्या जातात हा मुद्दा तर आला हिदाच. आता काही प्रमाणामध्ये आलेल्या न्यू इन्कम टॅक्स सिस्टममुळे हा प्रश्न हळूहळू का होईना पण वासलात निघेल ही गोष्ट वेगळी. पण आज मी तिला तरी हे तीनही प्रश्न, आयुर्विमा म्हणून किती, गुंतवणूक म्हणून किती आणि करात सवलत म्हणून किती, हे राहतच. मग आता ती आत्मवंचना की वास्तवता हे ज्याचं त्यानं ठरवलेलं बरं. काव्यमय वास्तवता आणि आशावादी आत्मवंचना.
आज हे आठवायचं कारण असे अनेक असतात, पण हे वाचत असताना, पाहत असताना एका गोष्टीची राहून राहून आठवण होते की आयुर्विमा महामंडळ अस्तित्वात आलं ते आयुर्विम्यासाठी, परंतु गेल्या कित्येक वर्षात तो आयुर्विमा विकण्याची किंवा विकत घेण्याची आपल्याला सवय लावण्याचं कारण हे त्या एजंटशी आपल्या असलेली कौटुंबिक मैत्री हे जास्त असतं. आजही आयुर्विमा हे आपल्याकडं पुश प्रॉडक्ट आहे, पुल प्रॉडक्ट नाही. आशावादी आत्मवंचना की काव्यमय वास्तवता? आज इतक्या वर्षाच्या आयुर्विमा महामंडळाच्या राष्ट्रीयकरणाच्या निर्मितीपासून आजही इरडाईला इतक्या वर्षानंतर कुठेतरी आरोग्य विमा आणि आयुर्विमा याची सांगड अपरिहार्यपणे घालावीशी वाटायला लागणं, याच्यामध्येच हे आशावादी आत्मवंचना आणि काव्यमय वास्तवता येतं का याचा विचार करू. आणि मग ज्या वेळेला अगदी काही वर्षांपूर्वी LICच्या शेअर्सचा IPO आला आणि त्यानंतरच्या त्या कंपनीच्या शेअर्सच्या बाजारभावामधल्या झालेल्या गमती जमती यातनं तर हा प्रश्न एका वेगळ्याच स्वरूपामध्ये उभा राहिला. हे वाचत असताना, हे पाहत असताना या दोन पुस्तकातला एक प्रसंग यापुढं सारखा आठवत राहील. इंग्रिड बर्गमननी तिच्या पहिल्या नवऱ्यापासून घटस्फोट घेऊन दुसरं लग्न केलं, त्यावर त्यावेळी टीकेची झोड उठली. पण एकमेकांशी फारशी ओळख नसूनही सुप्रसिद्ध लेखक अर्नेस्ट हेमिंग्वे हे शब्दांनी आणि कृतीनी ठामपणानं इंग्रिड बर्गमनच्या बाजूने उभं राहिले. त्यावेळी इंग्रिड बर्गमन यांना अर्नेस्ट हेमिंग्वे यांनी एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रात अर्नेस्ट हेमिंग्वे इंग्रिड बर्गमनला लिहितात, "Everybody reaches wrong decisions, but many times the wrong decisions are the right decisions wrongly made." गमतीचं वाक्य आहे. अर्नेस्ट हेमिंग्वे त्यांनी लिहिलेल्या इंग्रिड बर्गमनला पत्रात असं लिहितात, "Everybody reaches wrong decisions, but many times the wrong decisions are the right decisions wrongly made." आपल्या अशा गुंतवणूक निर्णयांची चर्चा करायला याहूनही चांगले शब्द मिळतील असं मला तरी वाटत नाही. रॉंग डिसिजन्स आणि रॉंग मेथड्स. निदान आत्ता तरी असं म्हणण्याचं कारण म्हणजे आपल्याविषयी किंवा आपल्या गुंतवणुकीविषयी निर्णय घेताना आपली पारंपरिक मानसिकता आपल्या जुन्या मानसिकतेपासून घटस्फोट घेतल्याशिवाय काही वेगळ्या मार्गांचा मोकळेपणाने आपण विचारच करू शकत नाही. माझ्या 40 वर्षाच्या भांडवल बाजार, विशेषतः भारतीय भांडवल बाजार या क्षेत्रात केलेल्या नोकरीनंतर मला अजूनही नेहमी वाटतं की आपल्याला भांडवल बाजारातलं किंवा भांडवलशाही व्यवस्थेतलं भांडवलवादी मूल्य हवं असतं, त्याचं उत्पन्न हवं असतं, पण ते भांडवलवादी उत्पन्न मिळवताना मात्र आपल्याला साम्यवादी किंवा समाजवादी व्यवस्थेतलं संरक्षण हवं असतं.
साम्यवादीपेक्षा सुद्धा समाजवादी. साम्यवादी निदान काही प्रमाणात संरक्षण देतात, पण वैचारिक स्वातंत्र्य नेतात. सामाजिक स्वास्थ्य हे मात्र किंवा समाजवादी व्यवस्था हे मात्र तुम्हाला वैचारिक स्वातंत्र्य देतं आणि काही प्रमाणात गणित देतात. याचा पगडा किती आपल्या देशावरती आजही अवलंबून आहे पहा. आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम आपल्या देशात सुरू होऊन आज जवळजवळ 35 वर्ष होत गेली, पण ज्या पद्धतीनं आत्ता नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजे NPS मध्ये बदल करण्याचं सुचवलं जात आहे, निदान तशी आपल्याकडच्या प्रसार माध्यमात चर्चा आहेत की पुन्हा एकदा NPS सुरू केलं त्यावेळेला असं म्हटलं गेलं होतं की एकंदरीतच ठराविक उत्पन्न मग ते त्या संस्थेला मिळो वा ना मिळो, तुम्हाला दरमहा पेन्शन म्हणून मिळेल. यातनं फार मोठा अतिरिक्त बोजा सरकार किंवा इतर कंपन्यांवर येतो, म्हणून आपण आता NPS सुरू केलं. आणि आता त्याच NPS ला झालेला राजकीय विरोध आणि कदाचित आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल म्हणून चर्चा आहे की तुम्ही निवृत्त होतांचा शेवटच्या महिन्याच्या पगाराच्या किमान 50% उत्पन्न तरी तुम्हाला पेन्शन मिळून मिळेल. Wrong decisions or right decisions wrongly made. आणि यातला डिसिजन कुठचा? NPS सुरू करणं हा रॉंग होता की आता NPS मध्ये असं अनुस्यूत नसलेलं, अंगभूत नसलेलं असं कलम बाहेरनं घुसवणं हे जे काही व्हर्टिकल प्लांटिंग आहे तो right decision taken in a wrong method. मग आज मितीला जे अनेक कोटी सभासद त्या योजनेमध्ये आहेत, नेमकं त्यांच्या भांडवलाचं काय? Wrong decisions or right decisions taken made? का मग पुन्हा यालाही एकदा आशावादी आत्मवंचना आणि काव्यमय वास्तवता म्हणायचं? आणि असं जर म्हणायचं असेल तर मग या दोन्ही पुस्तकांमध्ये म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा ॲलन बर्जेस यांनी लिहिलेलं माय स्टोरी हे मूळ इंग्लिश पुस्तक आणि त्याचा आशा कर्दळे यांनी याच नावाने केलेला अनुवाद, या पुस्तकामध्ये अजून एका पत्राचा उल्लेख आहे. त्या पत्रात इंग्रीड बर्गमन त्यांच्या मुलीला उद्देशून लिहितात की तू बदलावं असं मी म्हणत नाही, फक्त तुझी वृत्ती बदल, सगळ्या गोष्टींकडे स्वच्छ मनानं आणि मोठ्या मनानं तू बघायला शिक इतकंच. वाक्य नीट ऐका हा. इंग्रीड बर्गमन आपल्या मुलीला त्या पत्रामध्ये असं लिहितात, तू बदलावं असं मी म्हणत नाही, फक्त तुझी वृत्ती बदल, सगळ्या गोष्टींकडे स्वच्छ आणि मोठ्या मनाने बघायला शिक इतकंच. सतत बदलत्या गुंतवणूक क्षेत्रात कार्यरत असताना याची आवश्यकता नाही असं म्हणता येईल की तू बदल असं नाही, पण सगळ्या गोष्टींकडं स्वच्छ आणि मोठ्या मनानं बघावंच इतकंच. शेअर बाजारात त्या आमिर खानच्या सिनेमासारखं ऑल is वेल नसतं हे बरोबर, पण म्हणून ऑल is इव्हिलही नसतं. काही वेळेला आपण चुकतो, काही वेळेला बाजार चुकतो. आणि समूहाला स्वतःची मानसिकता नसते हे जितकं सत्य असतं, तसं समूह म्हणून त्याची त्याची एक मानसिकता असते हेही पूर्णपणाने असत्य नसतं ना. आणि म्हणून यातले जे current, cross current, under current, वेगळ्या पुस्तकी मराठीत बोलायचं म्हणजे प्रवाह, अंतर्प्रवाह, आंतरविरोधी प्रवाह आणि आंतरवेधी प्रवाह, याच्यामध्ये वेध प्रवाहाचा घ्यायचा असतो आणि त्यासाठी आधी स्वतःच्या मनाचा घ्यावा लागतो. आणि म्हणून त्याच्याकडं मोकळेपणाने पाहता असतं ही गोष्ट खरी. शेअर बाजाराचे निर्देशांक चढे राहतात, ते वेगवेगळ्या पद्धतीनं चढे राहतात, ते वेगवेगळ्या कारणांनी चढे राहतात. हे जसं ते चढे राहण्याची कारणमीमांसा असू शकते किंवा स्वरूप असू शकतं, अगदी तसंच शेअर बाजाराचे निर्देशांक वेगळ्या पद्धतीने घटतात, वेगवेगळ्या कारणांनी घटतात, वेगवेगळ्या प्रमाणात घटतात, वेगवेगळ्या टप्प्यावरती घटतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्देशांक चढले किंवा वाढले किंवा निर्देशांक कमी झाले किंवा गडगडले म्हणून त्याच वेळेला त्याच दिवशी सगळेच शेअर एकसारखे वाढलेलेही नसतात आणि घटलेले नसतात. हा जो बदल असतो तो मोठ्या मनाने स्वीकारायचा असतो. निर्देशांकामध्ये आपल्या देशातल्या किंवा त्या त्या देशातल्या महत्त्वाच्या शेअर बाजारांचा आपण निवडक शेअर्सचा समावेश असतो आणि त्याला दिलेली वेटेड ॲव्हरेजेसही वेगळी असतात. पण त्या त्या शेअरच्या बाजारभावांमध्ये मात्र अशी वेटेड ॲव्हरेजेस नसतात. त्यामुळे बाजार ज्या वेळेला हजारांनी, 2000नी, 5000नी वाढतो किंवा पडतो त्यावेळेला प्रत्येकच शेअरचा बाजारभाव त्या प्रमाणात कमी जास्त झालेला नसतो. शेवटी एक लक्षात ठेवायला लागतं की त्या त्या शेअरचा असा एक वकूब असतो. बेडकी फुगली तरी त्याचा बैल होत नाही हे जितकं सत्य असतं तितकं बैल असला तरी सुद्धा प्रत्येक बैलाची ताकद कमी असते. जसं प्रत्येक टू व्हीलर किंवा फोर व्हीलरची हॉर्स पॉवर कमी जास्त असू शकते तसं शेअर्सचं असतं. इंग्रिड बर्गमन म्हणते हे जितकं गुंतवणुकीला खरं तितकंच मानवी स्वभावाला खरं. यातनं प्रसंग घडतात आणि घडत राहतात. गुंतवणुकीत तरी काय वेगळं होत असतं. म्हणून इंग्रिड बर्गमन तिच्या या पुस्तकातल्या मुलीला लिहिलेल्या एका पत्रात म्हणते, तू बदल असं मी सांगत नाही, कारण जर एका घटकामध्ये, एका समीकरणामध्ये एकापेक्षा जास्त चल स्वरूपाचे, व्हेरिएबल स्वरूपाचे घटक येत राहिले तर ते काय होतंय हेही कळत नाही आणि हे कळलं नाही हे कळलं तरी त्याचं विश्लेषण करता येत नाही आणि ज्याचं विश्लेषण करता येत नाही त्याचं विवेचन खूप जरी केलं तरी हाती काही लागत नाही. त्यामुळे एकदा आपण बदलायचं की नाही हे ठरवायचं आणि आपण बदललं तर पुढचा का आणि कसा बदलला याचा विचार करायचा, आपण बदललो नाही तर पुढचा का आणि कसा बदलला नाही याचा विचार करायचा, दोघंही बदललो तर दोघंही का आणि कसे बदललो याचा विचार करायचा. आणि म्हणून इंग्रिड बर्गमन म्हणते की बदलायचं की नाही हे तू ठरव, बदल असं मी म्हणत नाही, पण कोणत्याही गोष्टीकडं स्वच्छ आणि मोठ्या मनानं बघ एवढं नक्की. आणि या अर्थानं तो सतत बदलत्या गुंतवणूक क्षेत्रात कार्यरत असतो. ही मुलगी जिला हे इंग्रिड बर्गमननं पत्र लिहिलं ती तिच्या वडिलांच्या म्हणजे इंग्रिड बर्गमनच्या पहिल्या नवऱ्याच्या सहवासात जास्त राहिली होती. त्यामुळे या घटस्फोटाच्या वेळी तिला इंग्रिड बर्गमनचा अतिशय संताप आला होता. पण इंग्रिड हे सारं समजून घेत तिच्या संपर्कात राहिली होती आणि त्या संपर्काचं माध्यम हे पत्र हे होतं. याचा परिणाम म्हणा किंवा काही म्हणा, पण त्या मुलीची कालानुरूप वयानुरूप समज वाढत गेलंय आणि त्या प्रमाणात त्या मुलीनं आपले आधीच वडील आणि इंग्रिड बर्गमन या दोघांशीही काळाच्या ओघामध्ये पुढच्या टप्प्यामध्ये अत्यंत चांगले संबंध ठेवत ती मुलगी आपली आयुष्य जगली. याचा पडसाद आपल्या गुंतवणूक निर्णयात नेहमी ऐकू येतो का? निदान प्रतिध्वनी तरी, निदान किमान भास तरी. म्हणून ती म्हणते का की तू बदल असं मी म्हणत नाही, पण कोणत्याही गोष्टीकडे स्वच्छ आणि मोठ्या मनानं बघावंस इतकंच. असं म्हणताना या दोन्ही पुस्तकात असणाऱ्या इंग्रिड बर्गमनच्या अजून एका वाक्याची मला हमखास आठवण येते. इंग्रिड बर्गमन म्हणते, सत्य परिस्थिती हट्टीपणानं नाकारल्यानं किंवा निराशपणे संघर्ष केल्यानं पुढील काळात आपण फक्त दुःखी होतो. किती कल्पना किती काळ कवटाळायच्या हे शेवटी ठरवावं लागतं. कल्पनांना अस्तित्व काल असतो हेही लक्षात घ्यावं लागतं, कारण शेवटी कल्पना हे मानवी मनाचे खेळ आहेत. मनाचे खेळ अमर्याद असले तरी ते मानवी आहे आणि मानव अमर्त्य आहे असं वेदामध्ये सांगितलं जातं. त्याच्यापेक्षा हे वाक्य वेगळं आहे का? सत्य परिस्थिती हट्टीपणानं नाकारल्यानं आणि निराशपणा संघर्ष केल्यानं पुढील काळात आपण फक्त दुःखी होतो. काही घटना ह्या आपण घडवलेल्या असतात किंवा आपण त्याला कारणीभूत असतो. काही घटना या आपल्या आवाक्याबाहेर असतात, कधी व्यक्ती म्हणून, कधी समाज म्हणून, कधी वर्ग म्हणून, कधी वेळ म्हणून, कधी काळ म्हणून, कधी कारण म्हणून, कधी परिणाम म्हणून, पण ही वस्तुस्थिती बदलत नाही. आणि म्हणून आहे ही परिस्थिती घडलीच नाही असं म्हणणं हे म्हणजे गांधारीनं धृतराष्ट्र आंधळा आहे म्हणून स्वतःच्या हातानं स्वतःच्या डोळ्यावरती पट्टी बांधून घेण्यासारखं असतं.
आणि म्हणून कदाचित काल्पनिक वाटला, कारण त्याचा उल्लेख कधी महाभारतात येतो की नाही मला माहिती नाही, पण रत्नाकर मतकरींच्या आरण्यक नाटकाच्या शेवटी मात्र कुंती गांधारीला सांगते की धृतराष्ट्र म्हणतायत ते ऐक आणि तुझ्या डोळ्यांवरची पट्टी सोड. अर्थात ही प्रक्रिया फार सोपी नसते. इंग्रिड बर्गमनच्या त्या पुस्तकामध्ये काही नाही, पण रत्नाकर मतकरींच्या आरण्यकमध्ये आहे की ज्या क्षणाला गांधारी आपल्या डोळ्यावरची पट्टी सोडते किंवा ती पट्टी सोडायला कुंती तिला मदत करते, ते तेज सहन न झाल्याने, कारण धृतराष्ट्राशी लग्न ठरल्यापासनं त्या महिलेनं आपल्या डोळ्यावर आपल्या हातानं पट्टी लावून घेतली होती, त्यामुळे त्या उजेडाचीच सवय नसते. त्याच्यावरती त्या नाटकामध्ये विदुराच्या तोंडी एक वाक्य आहे की प्रकाशाला त्रिमिती असते हे कळावं लागतं, आणि त्या त्रिमितीची सुरुवात काही ते त्यागण्यातनं, काही भोगण्यातनं आणि काही व्यक्त होण्यातनं व्यक्त करावी लागते. म्हणून सत्य परिस्थिती आपण जेव्हा नाकारत असतो तेव्हा या तिन्हीतली एक कुठचा तरी पदर आपल्या हातातनं सुटत जातो. आणि शेवटी होतं असं की ती गोष्ट तरी पुरेशी सुटते का हो? सुटले असं वाटतं तिचा मोह होतो, आणि जी तुटले असं वाटतं ती मात्र हाताला चिकटून राहते. आणि याला सत्य परिस्थिती हट्टीपणानं नाकारणं असं म्हणतात का? आणि म्हणून गुंतवणूक आणि इंग्रिड बर्गमन. आपण एखाद्या गुंतवणूक क्षेत्राकडे किंवा संधीकडे पाहताना वेगळं काही करत असतो का असं विचारण्याचं धाडस या वाक्यानंतर मला कधीही झालेलं नाही. सिनेनाट्य जगत याच्या संबंधात <coughs> या दोन्ही पुस्तकामध्ये अर्नेस्ट हेमिंगवेनं दुसऱ्या एका पत्रामध्ये इंग्रिड बर्गमनला दिलेला सल्ला आहे, तोही जरूर बघा. फक्त सिनेनाट्य जगत याच्याऐवजी गुंतवणूक क्षेत्र असा शब्द तिथे घाला म्हणजे झालं. अर्नेस्ट हेमिंगवे एका पत्रात इंग्रिड बर्गमनना असं लिहितात की सिनेनाट्य जगत जरी तुझ्यावर पराकोटीची टीका करत असलं तरी तू त्याच्याकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा आणि आयुष्याचा नवा डाव आनंदानं जग. त्याच पत्रात अर्नेस्ट हेमिंगवे इंग्रिड बर्गमनला असंही सांगतात की अमेरिका युरोपमधल्या सिनेनाट्य जगताविषयी कोणताही आकस मनात बाळगू नकोस, उलट दुप्पट जोमानं इथं काम कर. हे सांगत असताना अर्नेस्ट हेमिंगवे इंग्रिड बर्गमनला याच पत्रात पुढे लिहितात, आपल्याला इथेच याच जगात खेळायचं असल्यामुळे मैदानाबद्दल तक्रार करून चालणार नाही. हे वाक्य मी दोन्ही पुस्तकात वाचलं आणि अंतर्बाह्य थरारून उठलो. वाक्य बघा किती छान आहे. सिनेनाट्य जगत जरी तुझ्यावर पराकोटीची टीका करत असली तरी तू त्याच्याकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा आणि आयुष्याचा नवीन डाव आनंदानं जग.
आणि त्याच वेळेला अमेरिका युरोपमधल्या सिनेनाट्य जगताविषयी कोणताही आकस मनात बाळगू नकोस, उलट दुप्पट जोमानं इथं काम कर. आपल्याला इथं याच जगात खेळायचं असल्यामुळे मैदानाबद्दल तक्रार करून चालणार नाही. मनात आलं, हे वाक्य म्हणजे शरणागती नाही, ही सकारात्मक स्वीकृती आहे आणि ती आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला खरी आहे. आपण कलाकार, नट, नटी काहीही नसलो तरी. आणि मग असं जर असेल तर गुंतवणूक क्षेत्र त्याला अपवाद असेल? ही निव्वळ आशावादी आत्मवंचना नाही आणि काव्यमय वास्तवताही नाही, तर तो अवघ्या आयुष्याचा पासवर्ड आहे, ज्याला कधीच कंट्रोल आल्ट डिलीट असं प्रेस करता येणार नाही असा. या दोन पुस्तकात इंग्रिड बर्गमनच्या आयुष्यात यांना त्या स्वरूपात डोकावलेल्या जॉन ऑफ आर्क या साहित्यकृतीचा उल्लेख आहे. त्यातल्या एका वाक्याचा इंग्रिड बर्गमननं नंतरच्या आयुष्यात एका पत्रात उल्लेख केलाय आणि त्या पत्रात इंग्रिड बर्गमन म्हणते, स्वतःला मदत करा म्हणजे देव तुम्हाला मदत करेल. हे म्हणजे सद्गुरू तीर्थरूप वामनराव पै सांगतात ना, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, अगदी तसंच. हे असं वागणं एकदम सहजासहजी वागायला जमणार नाही हे मला मान्य आहे. मलाही ते जमणार नाही, तुमचं मला माहीत नाही. पण अशा प्रत्येक वेळी यापुढं मला या पुस्तकातला एक प्रसंग तहहयात आठवत राहील. या पुस्तकात त्या प्रसंगात सुप्रसिद्ध दिग्दर्शक अल्फ्रेड हिचकॉक हे इंग्रिड बर्गमनला सांगतात, तुला माझ्यासारखं करता येत नसेल तर माझी कॉपी कर. मला असं वाटतं, बघा, अल्फ्रेड हिचकॉक इंग्रिड बर्गमनला सांगतात, तुला माझ्यासारखं करता येत नसलं तर तू माझी कॉपी कर. आपण वॉरन बफे आणि राकेश झुनझुनवाला यांची कॉपी तरी करणार का? त्या प्रमाणाची जमली नाही तरी निदान त्या प्रवृत्तीची तरी. इंग्रिड बर्गमन आणि गुंतवणूक यांची सांगड घालण्याचा मोह न आवरण्याचं अजून एक महत्वाचं कारण म्हणजे एकाच प्रकारच्या भूमिका वारंवार करून आपला एक साचा होऊन देत यशस्वी होण्यास तिनं दिलेला ठाम कृतिशील नकार. वाक्य नीट आहे का? इंग्रिड बर्गमन आणि गुंतवणूक यांचे सांगड घालण्याचा मोह न आवरण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे एकाच प्रकारच्या भूमिका एकाच पद्धतीनं वारंवार करून आपला एक साचा होऊ न देण्याच्या वृत्तीला तिनं यशस्वीपणे दिलेला ठाम कृतिशील नकार. इंग्रिड बर्गमनचा हा स्वभाव तत्कालीन हॉलिवूड साच्यात जरासुद्धा बसणारा नव्हता.
खरं म्हणजे अनेक जणांचं मत असं आहे की इंग्रिड बर्गमनवरती हॉलिवूडमध्ये त्या काळात आणि नंतरच्या काळातही टीका होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तिचं असं साचेबद्ध होण्याला असलेला नकार. तिनं तीन तीन वेळा केलेली लग्न, सामंजस्य दाखवत केलेल्या घटस्फोट कारवाया, घटस्फोटीत असूनही आधीच्या नवऱ्यांबरोबर राखलेले सौहार्दपूर्ण संबंध, तिन्ही लग्न मिळून असणाऱ्या चारही मुलांवर तिचं असणारं वात्सल्य, हे सगळं अनोखं आहे. प्रत्येक नातेसंबंध कायद्याच्या चौकटीत उभा न करता त्याला त्याची भावनिक मोकळीक देण्याचा तिचा हा स्वभाव किंवा गुणवैशिष्ट्य गुंतवणुकीसारख्या आर्थिक आणि सतत बदलणाऱ्या क्षेत्रात महत्वाचा असतो, हे वेगळेपणानं सांगायला हवं. कोणत्याही स्वरूपाच्या भावबंधनात आपणही बदलत असतो आणि समोरचाही बदलत असतो, याचं इंग्रिड बर्गमननं आयुष्यभरासाठी दाखवलेलं भान आणि त्यासाठी मोजलेली किंमत हे फार वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्वाचं आहे. घटस्फोट हा नातेबंधाचा शेवट असू शकतो, तपशिलात्मक अद्ययावततेचा आणि संपर्काचा नाही. हे इंग्रिड बर्गमनचं तत्व गुंतवणूक क्षेत्रात तर अत्यावश्यक आहेच, अगदी कितीही कशाचंही उदात्तीकरण करायचं नसलं तरी सुद्धा. अगदी यातलं लगेचच काही जमलं नाही तरी तसं निराश व्हायचं काही कारण नाही, कारण या दोन्ही पुस्तकात उल्लेख आहे की इंग्रिड बर्गमन सतत तिच्या दिग्दर्शकांना सांगायची, बेटर लेटर, बेटर लॅटर. त्याचा संदर्भ नक्की वेगळा आहे, पण आपल्या संदर्भात संदर्भानुसार तो जोडून घ्यायला काय हरकत आहे. एकंदरीतच बेटर लक नेक्स्ट टाइम असं यशातही म्हणावं आणि अपयशातही म्हणावं, अशा अर्थी बेटर लॅटर म्हणायला काय हरकत आहे. इंग्रिड बर्गमन आणि गुंतवणूक यांना जोडण्याचा शेवटचा या व्हिडिओतला मुद्दा. या पुस्तकात सुप्रसिद्ध सिने दिग्दर्शक गुस्ताव मोलँडरनं इंग्रिड बर्गमनचं केलेलं वर्णन येतं. खरं म्हणजे ते मुळातच वाचण्याजोगं आहे, पण थोडा भाग या व्हिडिओमध्ये घेऊ. हा सिने दिग्दर्शक गुस्ताव मोलँडर हा इंग्रिड बर्गमन बद्दल म्हणतो, इंग्रिडला कोणीच शोधून काढलेलं नाही, इंग्रिड बर्गमनला कोणीच शोधून काढलं नाही, कोणीच तिला मोठं केलं नाही, तिनं स्वतःच स्वतःला शोधलं आणि तिनं स्वतःच स्वतःला मोठं केलं. आपण गुंतवणूकदार म्हणून घडत असताना हे पूर्णपणाने लक्षात ठेवलं तर, कारण इंग्रिड बर्गमनच्या भूमिकेसाठी गाजलेल्या ऑटम सोनाटाचा दिग्दर्शक इनगार बर्गमन तिला म्हणाला तसं, ही पटकथा माझ्या कपाळावर आगीनं लिहिलेली आहे, इंग्रिडला घेऊनच हा सिनेमा काढणार. गुंतवणूक करत राहणं हेही आपल्या कपाळावर कोरलेलं आहेच की.
गुंतवणूक क्षेत्र म्हणजे आशावादी आत्मवंचना असली तरीही, काव्यमय वास्तवता असली तरीही. आणि म्हणून आजचा विषय इंग्रीड बर्गमन आणि गुंतवणूक. भावशेखर, मनपूर्वक धन्यवाद.